महाविकास आघाडीचं सरकार जर का आलं असतं तर मात्र लाडक्या बहिणीचे पैसे बंद पडले असते. पण आता Maharashtra तील सगळ्या माता भगिनींचा लाडका देवाभाऊ मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळे त्यांनी निश्चिंत राहावं. जे शेतरस्ते आम्ही गेल्या टर्ममध्ये केलेत, बाकीचे जे राहिलेले आहेत, जे केलेत ज्याचं मातीकाम झालेलं आहे त्याचं डांबरीकरण आम्हाला करायचं आहे. जे राहिलेले आहेत शेतरस्ते ते पूर्णत्वास न्यायचे आहेत. आणि या Maharashtra तल्या माता भगिनींच्या खात्यामध्ये 2100 रुपयाची ओवाळणी ही डिसेंबर अखेरीस त्या ठिकाणी पडणार आहे.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत भाजपच्या चिखली विधानसभेच्या आमदार श्वेता महाले. ताई, MahaMTB मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
ताई, तुम्हाला चिखलीच्या जनतेने पुन्हा एकदा संधी देऊन आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे, तर काय भावना आहेत?
चिखलीकरांची सेवा 5 वर्षाच्या काळामध्ये मी केली, विकास कामं केलेत, शेतकऱ्यांच्या पांधन रस्त्यांना महत्त्व दिलं, बऱ्याचशा गावांमध्ये सोलार पार्क आणलेत, 2 गावांना जोडणारे रस्ते केलेत, चिखली शहरामध्ये विकासात्मक कामं केलेत. त्या विकास कामांची पोचपावती म्हणून त्यांनी पुन्हा मला विधानसभेमध्ये पाठवलंय. नक्कीच येणाऱ्या या 5 वर्षामध्ये सुद्धा गेल्या टर्ममधली जी राहिलेली कामं आहेत ती आता पूर्णत्वास न्यायची आहेत.
आपले नेते Devendra Fadnavis हे यांच्या नेतृत्वात आता सरकार स्थापन झालंय, तर विदर्भासाठी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
फडणवीस साहेबांकडनं एक प्रमुख मुख्य अपेक्षा म्हणजे जो नदीजोड प्रकल्प आहे, वैनगंगा पैनगंगा, हा नदीजोड प्रकल्पाची घोषणा त्यांनी गेल्या टर्ममध्ये केली. जवळपास 82,000 कोटी निधीसुद्धा मंजूर केला आहे. आता त्या प्रकल्पाला गती देऊन येणाऱ्या निवडणुकीच्या आधी हा नदीजोड प्रकल्प पूर्णत्वास गेला पाहिजेत, त्यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत. जे शेतरस्ते आम्ही गेल्या टर्ममध्ये केलेत, बाकीचे जे राहिलेले आहेत, जे केलेत ज्याचं मातीकाम झालेलं आहे त्याचं डांबरीकरण आम्हाला करायचं आहे. जे राहिलेले आहेत शेतरस्ते ते पूर्णत्वास न्यायचे आहेत. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत की ज्या शाळेमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं शिकतात, त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये चांगल्या सुविधा आम्हाला द्यायच्या आहेत. तिथे डिजिटलायझेशन करायचं आहे, कॉन्व्हेंट एज्युकेशन त्या ठिकाणी आणायचं आहे. अशा बऱ्याचशा विषयांवरती आम्ही येणाऱ्या 5 वर्षात काम करणार आहोत.
लाडकी बहीण योजनेबाबत बरेच संभ्रम आहेत, पैसे कधी मिळणार काय, तर काय सांगाल?
आता हे बघा, अधिवेशन झालेलं आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि माझ्या माहितीनुसार राज्यपालांच्या अभिभाषणावरतीच त्या चर्चेमध्ये साहेबांनी उत्तर दिलं, फडणवीस साहेबांनी, लाडक्या बहिणीचे पैसे कोणीही त्या ठिकाणी बंद करणार नाही. हां, महाविकास आघाडीचं सरकार जर का आलं असतं तर मात्र लाडक्या बहिणीचे पैसे बंद पडले असते. पण आता Maharashtra तील सगळ्या माता भगिनींचा लाडका देवाभाऊ मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळे त्यांनी निश्चिंत राहावं.
भाजपाच्या वचननाम्यामध्ये जो 2100 रुपयाचा शब्द दिला होता, तो 2100 रुपयाचा शब्द त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत आणि या Maharashtra तल्या माता भगिनींच्या खात्यामध्ये 2100 रुपयाची ओवाळणी ही डिसेंबर अखेरीस त्या ठिकाणी पडणार आहे.
धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Nagpur.